येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाकरिता आल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या दिनदर्शिकेचं प्र प्रकाशन मोठ्या थाटात संपन्न झालं. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुंबईच्या कौशल आर्ट्स निर्मित श्री स्वामी समर्थ दिनदर्शिकेचे प्रकाशन स्वामींच्या गाभार मंडपात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मान्यवरांच्या हस्ते मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. याप्रसंगी माजी मंत्री आमदार सुभाषबापू देशमुख, आमदार राम सातपुते, आमदार राज राजेंद्र राऊत, माजी जिल्हाध्यक्ष शहाजीभाऊ पवार, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, शहर अध्यक्ष शिवशरण जोजन, नगरसेवक मिलिंददादा कल्याण शेट्टी, राजकुमार झिंगाडे, मंदार पुजारी, व्यंकटेश पुजारी, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संजय पवार, श्रीशैल गवंडी, शिवशरण अचलेर, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, सागर गोंडाळ, शैलेश राठोड, वैजनाथ मुकडे आदीसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.